हिरवळ बी चांगली आहे. हे दाखवा, अतिशय हिरवळ याच्यामध्ये आलेली आहे आणि पानाची रुंदी पण खूप जास्त मोठी झालेली आहे.
हां, चांगली आहे. पुन्हा करप्याचं नावच नाही, पिवळा नाही, करप्या नाही, काहीच नाही.
करपा याला कुठेही दिसत नाही, हळद कुठेही पिवळी पडली नाही.
हां हां
अं, हे याच्यातला आपल्याला बदल दिसते, बरोबर आहे.
हो.
तर मागच्या वर्षीची जी आपण निगा केली होती या कंडिशनला, ती हळद कशी होती आणि ही हळद कशी आहे?
नाही, ती ती तिच्यावर करप्याच होता ना या दिवसामध्ये.
करपा जास्त होता आणि पिवळी होती.
हा, करप्या होता आणि पिवळी होती. हम्म.
आणि तुम्ही निगा केली असता शेवटी त्या हळदीचा किती उतार आला होता?
तिचं काही नाही, सतरा अठरा आला.
सतरा अठराचा उतार आला एकरामध्ये.
हो हो
म्हणजे जिथं आपल्याला पंचवीस तीस पस्तीस असा उतार यायला पाहिजे तिथे सतरा अठरा आला, म्हणजे वावरीच घटलं आपलं.
हो. घटलं ना.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये जी काही निगा ती झालेली आहे तुम्हाला
घट हा, ते आपलं कळाल्यामुळं ते आम्ही तुमच्याकडे आले. हां.
ती या निगेबद्दल तुम्ही समाधानी झाली नाही मागल्या, याच्याबद्दल तुम्हाला आता पहिल्या डोसमध्ये ते हे समाधान दिसते.
हो हो
पानाची रुंदी, जाडी, हिरवळ, निरोगीपणा, फुटवे, एक समाधानकारक आपल्याला आतापर्यंत हा रिझल्ट आलेला आहे.
हो. हम्म. चांगलं आहे.
तर आपण शेजारी आहेत गोरे, तुम्हाला आपण एक डिचिंग दिली होती, फवारणी दिली होती तुमच्या हळदीला.
हो हो.
तर या हळदीला आपण जी निगा दिलेली आहे तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
आमच्या प्रता यांची बेटर आहे हळद.
हा,
आम्हाला पण यांच्यासारखा डोस घ्यायचा आहे सर. हो, आम्हाला पण घ्यायचं, कारण फरक आमच्या हळदीत आणि यांच्या हळदीत तेव्हाच ओळखू आला आम्हाला.
डोस तुम्हाला पण घ्यायचा, म्हणजे ह्या डोसचा तुम हा आपण
यांना घेतल्यामुळं आम्हाला, आम्ही नाही घेतल्यामुळं आम्हाला फरक जाणवला नाही.
हा
यांना पण घेतली, त्याचा फरक जाणवला. आम्ही ड्रिचिंग घेतली, ड्रिचिंगचा आम्हाला अनुभव आला.
अनुभव आला आणि फवारणीचा पण आला.
हो, फवारणीचा आला आणि ड्रिचिंगचा पण अनुभव आला.
हा, आता ते खताचा जे आपण यांना दिलेला डोस त्यामुळे जे हे बदल झालेले आहे तर हे आपल्याला याच्यात दिसत आहे, बरोबर आहे.
हो. हम्म. हो, दिसत आहे.
म्हणजे पानाची जाडी,
हा, जाडी वाढली, रुंदी वाढली, साईज पण आहे, पुन्हा ग्रोथ चांगला आहे या पानात.
रुंदी वाढ आणि कुठे याच्यावर करपा नावाचा रोग आपल्याला दिसत नाही.
करपा कुठंच नाही, कर- करपा नाही, पिवळेपणा नाही, काही नाही.
हा, एकदम क्वालिटी समाधानकारक आहे का?
हम्म. एक नंबर, सध्या समाधान आहे.
हा, समाधानकारक आहे ना.
आहे. तर हे आहेत दिग्रस येथील शेतकरी ज्यांना आपण खताचा डोस दिलेला आहे, फवारणी डिचिंग दिलेली आहे. ही निगा आपल्या माध्यमातून केली असता त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की खूप समाधानकारक रिझल्ट आहे, चांगला आहे आणि तो आम्हाला आवडला आहे. तर असं हे त्यांचं मनोगत आपण या व्हिडिओमधून जाणून घेतो. जाता जाता हे सांगा की आपण हे व्हिडिओ व्हायरल करत असतो सोशल मीडियाला, तर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता किंवा काय सांगा सांगू इच्छिता?
शेतकरी बांधवांना मार्गदर्शन तुमचं घ्यायला पाहिजे. चांगले खतं आहे, क्वालिटी आहे, समधी आहे.
तर हेमंत भाऊचं असं म्हणणं आहे की मार्गदर्शन आणि ट्रीटमेंट ही आपल्या ग्लोबल ॲग्रो एजन्सीची घ्यायला पाहिजे, कारण त्यांना जो रिझल्ट आलेला आहे, त्यांना जो समाधान झालेला आहे आपल्यालाही येईल असं त्यांना वाटते. म्हणून नक्कीच एकच ध्यास शेतकऱ्यांचा विकास, global agro agency, Tamsa road, Ardhapur. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका, कारण आपण लाईक कमेंट केल्यास मला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यास आणि अधिक माहिती देण्यास आपल्याला आवडेल. तर <clears throat> धन्यवाद. बुंदा.
पण आहे.
किती होतं ते ना त्याच्याकडे शेणखताचा मारा लई आहे. मोठी धान्य आहे. गावी कुठं नाही.
सेम प्लॉट दिसायला तसं.
चारी बाजूनं एकदम सारखीच हळद आहे.
प्लॉट हाताखाली आहे की नाही तुमचे?
हा
एखादा प्लॉट झाला की नाही?
असे हा आहे ना. तर बाजूच्या हळदीबरोबरच आपण बघितलेल्या या बाजूची एक हळद आहे. या हळदीमध्ये खताचा डोस टाकलेला आहे शेतकऱ्यांनी, परंतु आपण जे कॉमन खत दिलेलं आहे जे की यांच्या हळदीला आता बघितलेल्या, तर त्यामध्ये हळदीची आणि ग्रोथ आणि यामध्ये थोडंसं डिफरन्स दिसत आहे. म्हणजे पानाची रुंदी कमी आहे, ग्रोथ पण कमी दिसत आहे आणि थोडंसं पिवळसर दिसत आहे ही हळद. तर असे याचं आपण निरीक्षण बघत आहोत.